भाजपचे उन्मेष पाटील संजय राऊत यांच्या भेटीसाठी दाखल. भाजपचे उन्मेष पाटील संजय राऊत यांच्या भेटीसाठी दाखल. उन्मेष पाटील ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा. भाजपनं तिकीट नाकारल्यानंतर उन्मेष पाटील नाराज होते. उन्मेष पाटील ठाकरे गटात प्रवेश करण्याची शक्यता.
आज साहेबांना भेटायला आली आहे. काही चर्चा साहेबांशी त्यांना करायची आहे. त्याच्यानंतर त्यांची चर्चा होईल, त्यानंतर ठरेल.
जळगावचा उमेदवार अजूनही निश्चित नाहीये. कदाचित उन्मेष पाटील किंवा करण पवार हे उमेदवार असतील, कारण करण पवार हे माजी नगराध्यक्ष आहेत.
हे सर्व माननीय राऊत साहेब आणि उद्धव साहेब ठरवतील.
आज संजय राऊतांची भेट घेणार की उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहे?
आता राऊत साहेबांची भेट होईल पहिली आणि त्याच्यानंतर ठरेल.
पण ठाकरे गटात प्रवेश करतील यावर शिक्कामोर्तब म्हणायचा?
त्यांची आता चर्चा आहे, त्यानंतर ठरेल.
आज थोड्या वेळात संजय राऊतांची भेट घेणार अशी माहिती आहे.
हो, बरोबर आहे, साहेबांना भेटणार आहे.
नाराज आहेत उन्मेष पाटील, काय चर्चा झाली? कारण एक साधारणपणे 15-20 मिनिटं तुम्ही त्यांच्याशी चर्चा करत होता.
ते त्याचं उत्तर ते देऊ शकतील.
Loknayak news.